एक एप्रिलपासून टोल टॅक्स पाच ते दहा रुपयांनी वाढणार. सध्या राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांना विशेषतः कारसाठी एकेरी वाहतूक पंच्याहत्तर रुपये, टेम्पोसाठी एकशे पंधरा रुपये, सहा टायर वाहनांसाठी दोनशे पंचेचाळीस तर दहा ते त्याहून अधिक टायरच्या वाहनांसाठी तीनशे पंच्याण्णव रुपयांचा टोल टॅक्स भरावा लागतो. आता महामार्गाचा विस्तार, वाहनांची वाढलेली वर्दळ आणि देखभाल दुरुस्तीवरील वाढता खर्च या बाबीचा विचार करता एक एप्रिलपासून टोल टॅक्स पाच ते दहा रुपयांपर्यंत वाढू शकतो, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्यातून सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद, सोलापूर धाराशिव, सोलापूर विजयपूर, नागपूर रत्नागिरी असे महामार्ग गेले आहेत. या महामार्गावर सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत सात टोल नाके आहेत. दररोज या महामार्गावरून सुमारे दोन ते अडीच लाख वाहने ये जा करतात. महामार्ग चकाचक होत असतानाच टोलचे दर देखील दरवर्षी वाढत आहेत. पण सध्या सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरून वाहनांना खड्ड्यातूनच प्रवास करावा लागत असल्याची स्थिती मोहोळ तालुक्यातील वडवळ ते चंद्रमौळी, अनगरपाटी ते शेटफळ या अंतरावर दिसून येते.